नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे हळदी कुंकू. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा हळदी कुंकू. आपा मास्तर नेहमीच्या दुकानात उभे होते. दुकानात गर्दी होती. आज संक्रांत, त्यामुळे हळदी कुंकू प्रत्येकाकडे असते. त्यामुळे गूळ, तीळ, साखर घ्यायला गर्दी. आपा मास्तरांनी पाव किलो साखरेचे तिळगुळ मागितले. दुकानातला आगाऊ नोकर मास्तरांना म्हणाला, असा काय मास्तर, अहो सासवे सुनेक म्हणून फक्त पाव किलो तिळगुळ घेतास. दुकानदाराने हे ऐकले आणि तो ओरडला, तुकाराम. तुकारामने जीभ चावली आणि त्याने मास्तरांना हात जोडले. मास्तरने त्याला हात दाखवला आणि ते मालकाकडे गेले. दुकानाचा मालक म्हणाला, राग मानू नका मास्तर, तो जरा जादाच असा हो. आपा मास्तर म्हणाले, त्याची तरी काय चूक रे, एवढी तरुण सून घरात दिसता म्हणून त्यांना आपला विचारल्यान. मास्तर घरी निघाले. हळदी कुंकवाचे दिवस आले की ते बैचैन व्हायचे. 6 वर्षापूर्वी मुलगा उमेशचे लग्न झाले. रजनी घरात आली. उमेश बँकेत नोकरीला, आपल्या गावापासून 10 किलोमीटरवरील गावच्या बँकेत नोकरी करायचा. उमेशचे लग्न झाले त्या वर्षी आपा मास्तरांनी 2 किलो तिळगुळ घेतलेले, 10 डझन वाणे घेतलेली, कारण सासू सुना दोघींचे हळदी कुंकू होते. 4 वाड्यांना आमंत्रण दिलेले, झाडून साऱ्या सवाष्ण आलेल्या, भरपूर गुलाबाची फुले, वेण्या आणि वाण दिलेले. पण त्याच पावसाळ्यात बँकेतून घरी येताना उमेशची मोटरसायकल घळीत कोसळली आणि आक्रोश, दुःख, फक्त दुःख, दुःख. गेली 5 वर्षे हे दुःख मनात ठेवून मास्तरांची बायको शांता काकू एकट्याने हळदी कुंकू करत होत्या. आता कुणाला बोलवायची हौस नाही, पण आजूबाजूच्या ज्या सवाष्णा येत त्यांना कुंकू लावून तिळगुळ देत एवढेच. घरात तरणी विधवा सून असताना कसले हळदी कुंकू. आपा मास्तर घरी आले. त्यांनी तिळगुळ बायकोच्या हातात दिले आणि ते आंघोळीला गेले. त्यांनी रजनीच्या खोलीत नजर टाकली. ती काहीतरी शिवत होती. त्यांना वाईट वाटले. एवढा मोठा हा सण स्त्रियांचा, पण अवघी 30 वर्षाची आपली सून रजनी. सायंकाळी आजूबाजूच्या बायका घरी आल्या. रजनी आतल्या घरात होती. शांता काकू आलेल्यांना कुंकू लावत होत्या, तिळगुळ देत होत्या, नमस्कार करत होत्या. सर्वांना रजनी आतमध्ये आहे हे माहीत होते, तरी सुद्धा रजनी दिसणार नाही असे खोचक विचारत होते. आतमध्ये रजनी या खोचक बोलण्याने विव्हळ होत होती. आपल्या नशिबाला दोष देत होते. जेमतेम 8 महिन्याचे सौभाग्य आपला काय दोष होता? सासरे सतत सांगत असतात, दुसरे लग्न कर, मी मुलगा पाहतो. पण उमेश गेल्यानंतर त्यांना आपल्याशिवाय कोण आहे? आपण आपल्या संसारात अडकलो तर हे दोन म्हातारे जीव. आप्पा आणि आई रोज सायंकाळी उमेशची आठवण काढून डोळे पुसत असतात. आपण घरात आहोत म्हणून घरात निदान जाग तरी आहे, कोणीतरी बोलायला आहे. आईना तर दम्याचा अटॅक आला तर त्यांच्या छातीला गरम पाण्याचा शेक द्यायला तरी मी आहे. मीच लग्न करून गेले तर? मास्तर आज जास्त बेचैन होते. परत परत त्यांचे लक्ष घराकडे येणाऱ्या वाटेकडे जात होते. रोज याच रस्त्याने उमेशची मोटरसायकल यायची. मग ते पुढे जायचे आणि त्याच्या हातातून डबा घ्यायचे. त्यांना वाटू लागले काहीतरी आश्चर्य होईल आणि उमेशच्या गाडीचा आवाज येईल. आज हळदी कुंकूला आलेल्या एका बाईने मुद्दाम विचारले, रजनी आत काय करता? ते त्यांच्या मनाला लागले. त्यांना वाटत होते असल्या बाईला फाडकन उत्तर द्यावे, पण त्यांनी स्वतःला आवरले. काहीतरी करायला हवे, काहीतरी करायला हवे. आपल्या समाजात नवरा गेला की बायकोला जणू वाळीतच टाकतात. खूप पूर्वी नवऱ्याबरोबर स्त्रीला सती म्हणून स्वतःला जाळून घ्यावे लागायचे. ते हळूहळू बंद झालं, पण पती गेल्यावर स्त्रीला जमेल तेवढं विद्रूप केलं जायचं. तिचे केस कापले जायचे आणि तिला आलवणात ठेवायचे. आता काही प्रमाणात प्रगती आहे, पण अजून अजून स्त्री हळदी कुंकू करू शकत नाही. ती विधवा म्हणे, ती विधवा. काय करावे, काय करावे? मास्तर बेचैन झाले होते. त्यांना रजनीचे दुःख पाहावत नव्हे. काहीतरी करायला हवे. आपण आपल्या घरात गावात करू शकतो, मग हळूहळू ते वाढेल. आगरकर आणि सावित्रीबाईंनी स्त्रियांसाठी एक शाळा काढली. मग हळूहळू सर्व ठिकाणी शाळा निघाल्या. सुरुवातीला त्यांच्यावर शेण मारले गेले, दगड मारले गेले, पण स्त्रियांच्या शाळा सुरू झाल्याच ना शेवटी. आप्पा मास्तर झोपायला गेले, पण त्यांना झोप येईना. सतत रजनीचा चेहरा डोळ्यासमोर येत राहिला. 60-70 वर्षाच्या बायका त्यांच्या नवरा हयात आहे म्हणून हळदी कुंकू करतात आणि तरण्या ताट्या मुली त्यांचा नवरा हयात नाही म्हणून आत बसतात. काहीतरी करायला हवे, काहीतरी करायला हवेच. मग अप्पाने निर्णय घेतला आणि मग त्यांना छान झोप लागली. सकाळी उठून आप्पा मास्तर बाजारात गेले. त्यांनी तिळगुळ घेतल्याशिवाय गुलाबाची फुले, अबोलीच्या वेण्या खरेदी केल्या. घरी येऊन शांता काकूच्या हातात पिशवी दिली. काकू पाहतच आहे, कोणाक ही फुला? अजून कोणाचा हळदी कुंकू रावला की काय? संध्याकाळी अजून थोडे बायका येतले, तू बोलावू नाही त्यांका असत, पण ते इले का त्यांका कुंकू लाव.
काकू बिचारी गप्प राहील. मग मास्तरांनी गावातील ज्योती, उषा, वनिता, सरोज या 4 जणींना फोन लावला आणि आज दुपारनंतर आपल्या घरी बोलावले. या 4 जणी आश्चर्य करू लागल्या की आपा मास्तरांनी त्यांच्या घरी का बोलावले. दुपारनंतर पहिल्यांदा वनिता मास्तरांच्या घरी आली, पाठोपाठ सरोज, मग उषा आणि मग ज्योती. या चौघींना पाहून रजनी पण आश्चर्यचकित झाली. अगं काय ग, आज सर्वजण आणि एकदम? मास्तरांनी फोन केलो, त्यांनीच येऊक सांगितला, पण माका बोलले नाही बाबा, असं रजनी म्हणत असताना मास्तर आणि काकू खोलीत आली. काकूच्या हातात हळदी कुंकू ताट होत. ही बघ, ही बघ, माझी सून धरून 5 जणा, हेनका कोणी हळदी कुंकू लावक नाही. आता तू हेंका कुंकू लाव आणि ती फुला दे आणि वेडी दे. पाचही जणी किंचाळल्या, कारण त्या पाचही जणी तरुण विधवा होत्या दुर्दैवाने. मास्तर म्हणाले, होय, आज काकू तुमका कुंकू लावतली कारण तो तुमचा हक्क असा. सर्व भारतीय स्त्रिया कुंकू लावतात, मग तुम्ही आणि तुमच्यासारखे कित्या नाही? पण समाज, वनिता ओरडून म्हणाली. समाज असोच असतो गो वनिता. समाज म्हणजे कोण? म्हणजे आम्ही पुरुष मंडळी आणि त्यांका साथ देणारे जुने परंपरा जामणारे स्त्री वर्ग. पण मी मास्तर असे, वर्गात इतिहास शिकवलंय. ज्योतीचो नवरो दिवाकर आणि सरोजचो नवरो समाधान माझेच विद्यार्थी. आपल्या देशात सतीची सक्ती होती बायकांवर, म्हणजे नवरो गेलो की बायको जाय सती भरू त्याच्याबरोबर, म्हणजे जिवंत जाळून घेणा. पुरुषांनी त्याचा अनुभव घेऊक नाही, पण लॉर्ड बेंटिंकने कायदो केलो, सती बंद केली, म्हणजे जुनी परंपरा बदलली. स्त्रियांका फक्त चूल आणि मूल अशी अवस्था होती आपल्या देशात. पण सावित्रीबाई, आगरकर असे समाज सुधारक जन्मा गेले, त्यांच्या अंगावर लोकांनी शेण मारले आणि दगड मारले आणि घरा जाळले आणि त्यांची, पण ते ठाम रवले. ह्या वर्गात मी शिकवलं, मी इतिहास शिकवय वनिता, ऐकलं इतिहास. तुम्ही 5 जणा तरुण तरुण मुली, तुम्ही माझ्या मुलीसारखी. तुमचो नवरो तरुणपणी गेलो, माझो मुलगो गेलो आणि रजनी माझी सून. मास्तरना रडू कोसळले, सगळ्या जणी रडू लागल्या. मास्तरनी स्वतःला सावरले आणि ते बोलू लागले, कोणीतरी जुने वाईट परंपरा मोडूकच होय. तुम्ही सगळी 30-32 वर्षातल्या तरुण मुली, तुम्ही ह्या दिवसात सगळी बायका एकामेका कुंकू लावतात, फुला देतात आणि तुम्ही मुली, तुमचं काय दोष? तुमचं नवरो तुमका सोडून गेलो म्हणून. या ज्योतीचं नवरो युद्धात गेलो, देशाकडे शहीद झालो ना तो, त्याच्या बायको कोण कुंकू लावणार नाही. ही वनिता माझीच विद्यार्थिनी, वर्गात काय सुंदर कविता म्हणा. झाकुनी जलगोळ काळीमा पसरी लाटावर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर. किती गोड कविता म्हणे वनिता, माझी विद्यार्थी. तिचो नवरो गेलो आणि ती विधवा झाली, तिका पण आम्ही कुंकू लावायचा नाही.
पण मास्तर, मास्तर आमचे घरवाले काय म्हणते रे? माझे सासरे, तीर जावं काय म्हणते? कुंकू लावलं तर. उषा धीर करून म्हणाली, सांग तुझ्या सासऱ्याक उषा, सांग तुझ्या सासऱ्याक, अगो माझा मित्र तो, सांग सांग तुझ्या दिराक, माझा विद्यार्थी, सांग आपा मास्तरान आणि काकून सांगल्यान, काकून माका कुंकू लावल्यान म्हणून सांग. रजनीसह सर्वजणी गप्प झाल्या. मास्तरांनी काकूना खूण केली. काकूनी पहिल्यांदा आपली सून रजनीला आणि मग बाकी सर्वांना कुंकू लावले. तिळगुळ हातात दिले, फुलं दिली, अबोलीची वेणी दिली. सगळ्या मुसमुसत होत्या. काय कळायच्या आत सरोज आणि ज्योतीने काकूंना मिठी मारली आणि त्यांच्या खांद्यावर डोके ठेवून त्या रडू लागल्या. रजनी, उषा झटकन उठल्या आणि त्यांनी मास्तरांच्या पायावर डोके ठेवले आणि अश्रूंचा अभिषेक केला. तेथील आरशात ते आपले रूप पाहू लागल्या. उषाला आठवले, आपला नवरा अटॅकने अचानक गेला. त्यावेळी कोणीतरी आपले कुंकू पुसले. त्याच डोक्यावर आज हळदी कुंकू लागले. मास्तर सर्वांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहत होते. ते समाधान पाहून मास्तर बोलू लागले, आज काकूने कुंकू लावले यावर समाधान मानू नका तुम्ही पाच जणी. दुसऱ्या लग्नाचा विचार करा, त्यात काही वावगं नाही. स्त्री आणि पुरुषाला दोघांनाही जोडीदाराची गरज असतेच, शारीरिक असते आणि मानसिक पण असते. माझ्या सुनेचे रजनीचे लग्न चांगला जोडीदार म्हणून मी लावणारच. तिने कितीही नकार दिला तरी आम्ही दोघे तिला किती दिवस पुरवणार? बाबा नको, रजनी ओरडून म्हणाली. नको काय रजनी, नको नाही, मी तुझ्यासाठी चांगला नवरा बघणार आणि स्वतः मी कन्यादान करणार. ते पुण्य मला मिळू दे. आणि उषा, ज्योती, सरोज, तुमच्या सासऱ्यांचे मी बोलतो, माझ्या शब्दाबाहेर जाणार नाहीत ते. आणि कोणी विरोध केला तर हा आप्पा मास्तर तुमच्यासाठी आहे, लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवा, पुढील वर्षी हळदी कुंकू तुमच्या नवीन घरी. सगळ्या मुली मुसमुसत होत्या, पदराने डोळे पुसत होते. आणि लक्षात ठेवा, पुढील वर्ष मी हयात नसलो तरी काकूला बोलवा, त्या हळदी कुंकवाला काकूला बोलवा. त्या चार जणी घरी निघाल्या. जाताना मास्तरांच्या आणि काकूंच्या पायावर डोके ठेवत होत्या, रजनीला मिठी मारत होत्या. मास्तरांचे पाय त्या अश्रूंनी भिजत होते, अश्रूंनी भिजत होते.
तर मंडळी, कशी वाटली माझी कथा? माझ्या Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.